हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजचा वार आहे रविवार, दीपा अमावस्या सुद्धा आहे आणि सोबतच आज मैत्री दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना, आपल्या सगळ्या युट्यूब फॅमिलीला भरपूर साऱ्या शुभेच्छा. आणि आजचं जे रुटीन आहे तेच आज तुमच्यासोबत शेअर करायचंय. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा आणि कमेंट पण करा. तुम्हाला व्हिडिओमधल्या कुठल्या गोष्टी आवडतात किंवा काय नाही आवडत ते पण सांगा. आणि चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे दीप अमावस्या आणि ह्या दिवशी काय करतात हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. तुम्हाला सगळ्यांना मैत्रिणींना माहितीच असेल की आज जे आहे ते घराचं जाळं वगैरे असं सगळं काढतात, सगळं क्लीन करतात. दिवे, याचीवाली टोपली जी असते आपली, भाकरी पोळे ठेवण्याची टोपली वगैरे जे काही असेल अशा वस्तू त्या क्लीन करायच्या असतात आजच्या दिवशी. आणि तेच मी इकडं करून घेते सगळं. आणि हे पाक जाळं काढता काढता सगळं डोक्यावर थोडंफार असं ते जाळाचे जे असतात ना ते पडलं होतं माझं, ते आरसा पुसताना मला दिसलं आणि मी तेव्हा ते काढलं. तर सगळं खिडकी दरवाजे असं सगळं आपण पुसून घ्यायचं असतं या दिवशी आणि तेच मी सगळं करून घेतलं. आणि हे थोडं म्हणजे चांगलंच असतं आपल्यासाठी की जेणेकरून आपण या निमित्ताने तरी म्हणजे असं काही सण उत्सव असतात त्याच्या निमित्ताने तरी आपण सगळं घरामधलं जे काही असतं ते सगळं क्लीन करतो. असंही आपण करतोच, पण ह्या निमित्ताने आपण जरा म्हणजे करायचंच लागेल असं म्हणून आपण करत असतो आणि मग ते सगळं क्लीन होतं. सोबतच आज रविवार पण होता आणि मग आम्ही रविवारच्या दिवशी मुलांसोबत वेळ घालवत असतो. तर आज मुलांसोबत आम्ही मस्त लपाछपी खेळलो. कुठे गेलाय केशव? केशव कुठे? झालं का?
झालं का? खोलायची झालं का?
पूर्ण काढताय का? ते हँगिंग टांगून देशील का मग आपल्या सगळ्या प्लांटच?
हो, बाकीच्या कुंड्या तुला मदत करावं लागेल फक्त.
हा, बंदी हाजीर आहे. तर आता ही नेट काढून घेत आहेत ते, कारण उन्हाळ्यात लावली होती ती, झाडं खराब होत होते ना त्याच्यासाठी. आणि आता काही गरज नाही आहे तशी, मग जरा मोकळं पण वाटेल. ही पूर्ण ग्रीन नेट आहे ना ती काढून घेऊ. आणि थोडा पसारा पण झालेला आहे इकडं, तुम्ही बघताय पाऊस सतत चालू असल्यामुळे. हे पहा तुम्ही, आता मोकळं दिसेल ना ते काढल्यावर छान. आणि हा पहा इकडं हा वॉटरफॉल आहे, जुना झालाय आता, पण तो यांनीच बनवला होता. हे असं होतं.
याला सुरू कराल का हो वॉटरफॉलला?
त्याला मोटर लागणार आहे.
हो का? आता आमची कृष्णा जाते. कुठे जाते बेटा?
मैत्रिणींकडे फ्रेंडशिप डेला.
फ्रेंडशिप डे ना आज, त्याच्या मैत्रिणीसोबत जाते ती. आणि तिने छान केस धुतलेत, आज संडे ना
म्हणून.
दाखव तुझी हेअरस्टाईल. छान हेअरस्टाईल आहे मस्त. हे पहा अशी हेअरस्टाईल केली आज कृष्णाची.
मम्मी ब्युटी पार्लरवाला राहिली तर एकदम भारी फायदा होतो.
हा जाळी होती ग्रीन नेट, ती काढली आहे. आणि हे पहा इकडं सगळं झाडांचं चालू आहे काम. आज रविवार. हे पहा तुम्ही म्हणतात ना तुमच्या दादांना व्हिडिओमध्ये घेत नाही म्हणे, काय हो तुम्हीच येत नाही आमच्या व्हिडिओमध्ये. हे असे बिझी असतात ते रविवारच्या दिवशी पूर्ण दिवस त्यांच्या झाडांमध्ये. हे आता इकडं सगळं त्यांनी पहा असं छान भुसभुशीत केलं मस्त. हे पहा असं भुसभुशीत करता येते. तुमचे इन्स्ट्रुमेंट दाखवून द्या ना आम्हाला, अवजार तुमचे. हे इकडं गुलाब आहे आणि हे शोचं झाड आहे मस्त. ही कोरपड आहे इकडं आणि ह्या इकडं ठेवल्या आहेत आता कुंड्या आहे. तर आता मी लावून घेत आहे डाळ भात. देवाला आंघोळ घालण्याचा व्हिडिओ एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आज दारात ना मी रांगोळी काही घालणार नाही, आणि का नाही रांगोळी घालणार आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीमध्ये कळेलच. हाय केशव, काय मग आज फ्रेंडशिप डे आहे ना? दाखव तुझी फ्रेंडशिप बेल्ट. अरे वा छान. ओके हां छान, बाय. पुऱ्या करायच्या आहेत आज, त्याच्यासाठी ही पुरींची कणिक मळून घेणार आहे. त्याच्यात टाकलं मीठ आणि पुऱ्या मस्त टम्म अशा फुगण्यासाठी आणि अशा लालसर कडक येण्यासाठी काय टाकायचं त्याच्यामध्ये, थोडंसं दूध टाकायचं पुरी मळताना.
यार मम्मी, यार माझ्या चप्पल तिकडेच राहून गेली.
हो It's okay ना बेटा, मग आता जाशील तेव्हा आठवणीने घेऊन ये.
कुठे राहून गेली तुझी चप्पल?
सकाळी मी शूज घालून
जेव्हा दूध टाकून आपण कणिक मळतो ना पुरींची, त्यावेळेला पुऱ्या खूप छान अशा अशा लाल लाल कडक मस्त फुगतात टम्म अशा. तर चला आता एवढी कणिक मळून घेते पुरींची, ती थोडा वेळ बाजूला ठेवून देईल. आणि आज मम्मी पप्पा नाही आहेत घरी, ते दुपारपर्यंत येतील, सकाळी ते गावाला गेले. आणि आज मी ना ही साडी घातली आहे, काय ना माहिती का, ही साडी आता नेसू नाही वाटत मला बाकीच्या कुठं फंक्शनला, मेकअपला जायला किंवा लग्नांना जायला, कारण आता ती जरा अशी आउटडेटेड वाटते मला, त्याच्यामुळे मला बाहेर नेसू नाही वाटत. मग मी असा विचार केला, म्हटलं आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पुढे हिवाळा सुरू होईल आणि या दिवसांमध्ये अशा जाड साड्या ना वापरून होऊन जातात. मग ते कसं होऊन जातं, उगाच कपाटामध्ये गर्दी होऊन जाते आणि दुसऱ्या साड्या ठेवायला जागा राहत नाही. त्याच्यामुळे मग आता ही पटापट वापरून घेईल आणि तिचं काम तमाम करून घेईल मग. तर आज भेंडीची भाजी करणार आहे, कारण बटाटे नव्हते घरात. म्हटलं मग ठीक आहे भेंडी करते. तर आपलं नेहमीसारखं तेल टाकलं, त्याच्यात जिरं राई आणि अशा भेंडी लांब कापून अशा टाकून घेतल्या, पूर्ण शिजू दिली आणि मग शेवटी मीठ टाकणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपला चटणी, गरम मसाला आणि हे सगळं टाकून घ्यायचं आहे. वाटलं तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण तुम्ही टाकू शकता. आणि आत्ता आपल्याला करायचा आहे मस्त गुळाचा शिरा. तर काही जणांकडून गुळाच्या शिऱ्यामध्ये ना त्या गाठी पडून जातात, तर त्या पडू नये म्हणून काय करायचं, तर ती रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते मी. आणि माझं काय झालं होतं माहिती का, लग्न झाल्या झाल्या जेव्हा मी गुळाचा शिरा केला होता ना, तर सासूबाईंनी सांगितलं एवढं तेल घे आणि इतकं पीठ घे म्हणे आणि असा शिरा कर. मग मला असं मी जसं नवीन आपण कसं थोडं की अरे एवढंच तेल घ्यायला लावलेलं आहे, मग आता जास्त तेल नाही घेता येणार, मग तेवढ्याच तेलामध्ये केला तर त्याच्यातनं गाठी पडून गेल्या होत्या. पण मग त्याला की नाही लागलं तसं तेल पण टाकता आलं पाहिजे नंतर. आता तुम्ही बघताय की तेल मी किती घेतलेलं आहे असं. आणि आपण त्याला पीठ तेलामध्ये तेल गरम झालं त्याच्यामध्ये आता ही कणिक टाकली मी. कणिक आहे ना अशी मस्तपैकी लालसर तांबूस अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि हे असं थोडं कोरडं कोरडं वाटत असलं ना तर अजून थोडंसं तेल टाकलं मी आणि असं व्हायला पाहिजे पा. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की असं पूर्ण मिक्स झालं पाहिजे ते, म्हणजे तेव्हाच आपल्याला कळतं की लगे आता गठोड्या बिलकुल पडणार नाहीत. आणि त्यावेळेला मग आपण जे गुळाचं पाणी केलं आहे ना ते टाकून दिलं त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी फेटून घेतलं छान पटापट पटापट. बरोबर आपला गुळाचा शिरा बिना गाठोडींचा तयार होऊन जातो. आणि आपल्याला लगेच कळतं ते असं कोरडं कोरडं दिसत असलं ना तेल पिठामध्ये तर लगेच थोडंसं तेल टाकून घ्यायचं एखाद दोन चमचे आणखीन. आणि हे पहा आता मी बिना स्किप करायचं आणि बिना फास्ट करायचं तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर तुम्हाला कळायला पाहिजे की असं हलवत राहायचं आहे आपल्याला. बरोबर एकदम मस्त चिकन असा गुळाचा शिरा आपला तयार झालेला आहे. आणि हे पहा तुम्हाला आता ह्या पुऱ्या मी करून दाखवते आहे. जर आपण थोडंसं दूध टाकून जेव्हा कणिक मळतो ना पुरींसाठी तर त्यावेळेला अशा मस्त लालसर कडक होतात, अशा नरम नाही होत आणि मस्त टम्म असे फुगून राहिले पहा तुम्ही.
आणि आता मी इकडं डाळीला वरणाला ना फोडणी घालून घेणार आहे. आमच्याकडे ना हे जे असतं ना आपलं वरण, वरणला बिना फोडणीचं कोणाला जास्त आवडतच नाही, फोडणीचंच वरण आवडतं. मग त्याच्यासाठी आता इकडे मी मस्त हिरवी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा आणि काय म्हणतात त्याला कढीपत्ता आणि हिंग पण टाकून घेतलेला आहे. आणि हे पहा आपला स्वयंपाक तयार आहे. मस्त वरण भात, गुळाचा शिरा, भेंडीची भाजी आणि पुरी. तळण मी मुद्दामच काढलं नाही, कारण त्याचं कारण तुम्हाला शेवटी माहिती पडेलच. आणि माहिती का, एक गोष्ट सांगते तुम्हाला, मी की नाही उपार दाखवत असते, पण मी व्हिडिओमध्ये काही घेतलं नव्हतं आजपर्यंत. म्हटलं म्हणजे काही घेतलं नाही असं सहज. पण मग आबांचा फोन आला एके दिवशी, म्हणे तू देवाला उपार दाखवताना का बरं नाही घेत व्हिडिओमध्ये, घ्यायचं आपल्या देवाचं व्हिडिओमध्ये उपार दाखवताना असं. म्हटलं ठीक आहे. मग त्याच्यामुळे आता नेक्स्ट व्हिडिओपासून आहे ना आता देवाचं नैवेद्य पण येत जाईल व्हिडिओमध्ये. म्हणजे मी उपार तर दाखवतच असायची, फक्त व्हिडिओमध्ये घेत नव्हती. तर आता सगळं झालं आहे जेवणं वगैरे सगळ्यांचे आणि मी इकडे मस्त किचन ओटा क्लीन करून घेणार आहे.
माझी ननद काय म्हणे, तुम्ही काल फुगड्या खेळल्या ना म्हणे. म्हटलं मी 2-3 वर्ष होऊन गेले सुरेखा बरोबर.
कधीचा व्हिडिओ आहे म्हणजे तो?
सुरेखा बरोबर पाहिला म्हणे आम्ही कालच.
मला दिसला मग पाहिलेला आहे असं.
पाहिलेलं आहे असं दिसलं का?
मला दिसतं ना, कोणी पाहिला ते नाही दिसत, पण व्हिडिओ कोणता पाहिला गेला आहे आपलं हे दिसतं बरोबर तिथे.
मग ते पाहत होत्या त्या काल, म्हणे तुम्ही फुगड्या खेळत होत्या सुरेखा, सुरेखा म्हणजे चित्राची बाई.
मम्मी कुठे गेल्या होत्या आज?
काय आज मौतीवर गेले होते ना बाई, भाऊकीची पुतण्या वारली.
मम्मी सकाळीच गावाला गेल्या होत्या, आल्या दुपारी, आता जेवण झालं त्यांचं.
शिंदखेड्याला, शिंदखेड्याला गेली होती.
हां,
दोन पोरांचा बाप होता, पण तो ताराडा आहे बाई.
वारले.
3-4 जण पेशंट आहेत ते तसे.
हो ना, जेवण झालं आता मम्मींचं, आता करतील आराम.
आई बायको. कठीण आहे बाई, अवघड आहे.
तर हेच कारण होतं आज माझं रांगोळी न काढण्याचं आणि तळण वगैरे पण मी मुद्दामच केलं नाही, कारण आमच्या भावबंदकीचे एक जण वारले, तरुण होते, लांबचे होते, पण मग ते बरोबर वाटत नाही आणि सुतक आहे आम्हाला त्याच्यासाठी. आता पहा तुम्ही पाऊस किती पडतोय, पहा तुम्ही किती पाणी साचलं आहे इकडं. ते सगळे ते पत्ते वगैरे असतात ना झाडाचे, ते तिकडं जमून गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे सगळं पाणी साचून गेलं. आता ते काढते आणि मग ते सगळं पाणी जाईल मग तिकडं.
पूर्णी बी कोण आली तुझी पोरगी डायरेक्ट?
हा?
पूर्णी बी कोण गेली म्हणलं तुझी पोरी.
चेंज करून घे ना. आणि सगळं किचन वगैरे माझं क्लीन झालंय. भांडे बा किती निघाले होते आज. सिंक पण क्लीन, मनी प्लांट पण किती सुंदर झालेत पा तुम्ही. एक एक पानं मी लावले होते फक्त आणि किती छान झालेत ते. हे इकडं पण आहेत अजून. पाऊस आज चालूच आहे पा तुम्ही, खूप पाऊस चालू आहे आज.
तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.